नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे रश्मीज फूड फॅक्टरीमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण Jwarichi Idli बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी ज्वारी, पाऊण वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी तांदूळ व अर्धा चमचा मेथीदाणे टाकून सर्व जिन्नस दोन ते तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. हे सर्व जिन्नस पाण्याने मी तीन वेळेस स्वच्छ धुवून घेतले आहेत. यामध्ये आता ज्वारी व डाळ तांदूळ बुडेल इतपत पाणी टाकून घ्यायचं व यावर झाकण ठेवून आठ ते नऊ तास हे सर्व जिन्नस भिजू द्यायचे. मी रात्रभर ही ज्वारी व डाळ तांदूळ भिजू देणार आहे. हे बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता ही ज्वारी मस्त भिजलेली आहे. आता हे ज्वारी व डाळ तांदूळातील पाणी एका भांड्यात काढून घेऊयात. इथे आपल्याला एक वाटी पोहे दहा मिनिट भिजू घालायचे आहेत. पोह्यांमुळे idli छान सॉफ्ट होते. आता भिजलेली ज्वारी व डाळ तांदूळ थोडे थोडे मिक्सरच्या भांड्यात टाकायचेत व जे डाळ तांदूळ भिजवलेलं पाणी आहे त्यातीलच अगदी थोडं पाणी यामध्ये टाकायचं व झाकण लावून मिक्सरला छान बारीकसर दळून घ्यायचं आहे. हे बघा, इडलीचं मिश्रण छान बारीकसर वाटून झालेलं आहे. ते एका मोठ्या भांड्यात काढून घेऊयात व अशाच प्रकारे राहिलेले ज्वारी व डाळ तांदूळ वाटून घेऊयात. आता इथे सर्वात शेवटी जे आपण डाळ तांदूळाचं वाटण काढतो त्यामध्ये भिजवलेले पोहे टाकायचेत व मिक्सरला छान बारीकसर वाटून घ्यायचे आणि भांड्यात काढून घ्यायचं आहे. या idli बॅटरची कन्सिस्टन्सी आपण नेहमी डाळ तांदूळाची idli बनवतो तशीच ठेवायची. आता पळीने हे बॅटर एकाच दिशेने तीन ते चार मिनिटे फेटून घ्यायचं, त्यामुळे मिश्रण हलकं होऊन लवकर फुलायला मदत होते. मिश्रण फेटून झाल्यावर यावर झाकण ठेवून सात ते आठ तास हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं. आता उन्हाळ्याच्या दिवसात बॅटर लवकर फर्मेंट होते. मित्रांनो, आता फक्त सहा तास झालेले आहेत आणि हे बघा, बॅटर फुलून अगदी पातेल्याबाहेर आलेलं आहे, म्हणजे बॅटर छान हलकं झालेलं आहे.
असं बॅटर छान फुललं की idli पण मस्त मऊ लुसलुशीत व जाळीदार होण्यास मदत होते. इथे आपलं इडलीचं मिश्रण तयार आहे. आता यातील थोडं मिश्रण एका पातेल्यात काढून घेत आहे आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. हे राहिलेलं बॅटर फ्रीजमध्ये ठेवून दोन ते तीन दिवस तुम्ही वापरू शकता. या बॅटरपासून तुम्ही डोसा किंवा उत्तप्पा सुद्धा बनवू शकता. मिश्रण छान एकजीव करून झालेलं आहे. आता इडलीच्या साच्याला अगदी थोडं थोडं तेल लावून घेऊयात. बाजूला गॅसवर मी idli पात्रात दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. इडलीच्या साच्याला तेल लावून झाल्यावर त्यामध्ये थोडं थोडं इडलीचं बॅटर टाकून घेऊयात. इडलीच्या पूर्ण साच्यामध्ये बॅटर टाकून झाल्यावर जी वरची idli आहे ती खालची इडलीची प्लेट आहे त्याच्या होलवर आली पाहिजे, त्यामुळे खालच्या इडलीची वाफ निघून जाईल व idli चिकट होणार नाही. आता हा इडलीचा साचा idli पात्रात ठेवूयात. idli पात्रात मी आधीच दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. इडलीचा साचा idli पात्रात ठेवायच्या आधी पाण्याला उकळी आलेली पाहिजे, त्यामुळे इडल्या मस्त टम्म फुगतात. आता हा इडलीचा साचा idli पात्रात ठेवून यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर बारा ते पंधरा मिनिटे idli वाफवून घेऊयात. आता पंधरा मिनिटांनी पहा, इडल्या मस्त टम्म फुगलेल्या आहेत. यामध्ये सुरी टाकून बघितली तर idli छान आतपर्यंत शिजलेली आहे. आता हा इडलीचा साचा idli पात्रातून बाहेर काढून थोडा थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर चमच्याने किंवा सुरीने अशा पद्धतीने idli काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त जाळीदार Jwarichi Idli बनलेली आहे. अशाच प्रकारे राहिलेल्या इडल्या सुद्धा बनवून घेऊयात. ही idli अगदी पौष्टिक व पचायला हलकी आहे. ज्यांना ज्वारी अजिबात आवडत नाही ते सुद्धा ही idli खूप आवडीने खातील, कारण ही idli चवीला खूप अप्रतिम झालेली आहे. मस्त मऊ व लुसलुशीत Jwarichi Idli तुम्ही सांबार किंवा ओल्या नारळाच्या चटणीसोबत खा, चवीला खूप भन्नाट लागते. सांबार आणि ओल्या नारळाच्या चटणीची रेसिपी मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यावर क्लिक करून तुम्ही ती रेसिपी बघू शकता. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.